डोळे उघडून बघा.
जय विज्ञान मित्रांनो, माझा प्रयोगालय या उपक्रमात मी सोनाक्षी भूषण पाटील, इयत्ता पाचवी, शाळा काम प्रयोगातून कार्यकरण भाव म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन समजून घेणार आहे. प्रयोगाचे नाव पाण्यात तरंगणारे व बुडणारे वस्तू ओळखणे. प्रयोगाचे साहित्य डबा, शार्पनर, रबर, डबी, टाचणी, खोडरबर, खिळे, पट्टी, खडी. विद्यार्थी मित्रांनो, मी आता शार्पनर पाण्यात टाकते, खिळा पाण्यात टाकते. डिंपल, तुला काय दिसत आहे?
मला शार्पनर वरी तरंगत दिसत आहे.
श्याम, तुला काय दिसत आहे?
खिळा पाण्यात बुडलेला दिसत आहे.
विद्यार्थी मित्रांनो, मी आता रबर पाण्यात बुडत आहे. मी आता खडी बुडत आहे. योगिता, तुला काय दिसत आहे?
मला रबर तरंगत दिसत आहे.
हर्षा, तुला काय दिसत आहे?
मला खडे पाणीत बुडलेले दिसत आहे.
विद्यार्थी मित्रांनो, मी आता विक्सची डबी पाण्यात टाकत आहे आणि टाचण टाकत आहे. प्राची, तुला यात काय दिसत आहे?
मला विक्सची डबी पाण्यात तरंगते दिसत आहे.
संध्या, तुला यात काय दिसत आहे?
मला टाचणी पाण्यात बुडालेली दिसत आहे.
निरीक्षण. खिळा, खडी, टाचणी पाण्यात बुडतात व भांड्याच्या तळाशी जाऊन बसतात. हिकची डबी, शार्पनर, रबर पाण्यात तरंगतात. कार्यकरण भाव. खिळा, खडी व टाचणी पाण्यापेक्षा जड असते, त्याची घनता जास्त असते म्हणून ते पाण्यात बुडतात. हिकची डबी, रबर, शार्पनर पाण्यापेक्षा हलकी असते, त्याची घनता कमी असते म्हणून ते पाण्यात तरंगतात. अनुमान यावरून जड पदार्थ पाण्यात बुडतात व हलके पदार्थ तरंगतात हे सिद्ध होते. कुठले भाग्य, कुठले नशीब, कुठले दैवत, कुठले सचिव, कमजोर मनाचा खेळ, सारे वैज्ञानिक दृष्टिकोनात आले, सारे त्याचे पाळत जा, नियम त्याचे पाळत जावे. माझा विवेक माझा विवेक. फुले शाहू आंबेडकर लाडकी शाळा. धन्यवाद.
लावू नका. भोवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले?
कोण बोलतो राजा आणि कुठले दळहाले?
प्रारंभी जे अद्भुत वाटे गहन भीतीदायी,
या विश्वाचा स्वभाव कळता भय उरले नाही.
या दुनियेचे मर्म न कळता जगणे केवळ फुका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका.